Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
लाखो शौकिनांनी अनुभवला 'सतेज केसरी' बैलगाडी शर्यतीचा थरार. बेंदूर सणानिमित्त आज रविवारी 1 जून रोजी नेरली येथे सतेज केसरी आणि ऋतुराज केसरी भव्य बैलगाडी शर्यती जल्लोषात पार पडल्या. या शर्यतीचे आयोजन कोल्हापूर दक्षिण शर्यत शौकीन मंडळाने केले होते. माजी आमदार ऋतुराज संजय पाटील आणि आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमास महाराष्ट्र व कर्नाटकातून लाखो शर्यतप्रेमींनी हजेरी लावली. ग्रामीण कृषी संस्कृतीचा भाग असलेल्या या पारंपरिक शर्यतींमध्ये अनेक नामवंत बैलजोड्यांनी सहभाग घेतला. उत्साह, जल्लोष आणि टाळ्यांच्या गजरात झालेल्या या शर्यतींनी उपस्थितांची मने जिंकली. या प्रसंगी गोकुळचे संचालक बाबासो चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, बाजार समिती संचालक सुयोग वाडकर, उचगावचे सरपंच मधुकर चव्हाण, माजी सरपंच संग्राम पाटील, गोकुळ शिरगावचे सरपंच चंद्रकांत डावरे, सांगवडेवाडीचे सरपंच सुदर्शन खोत, कणेरीचे सरपंच निशांत पाटील, माजी सरपंच शशिकांत खवरे, नेरलीचे उपसरपंच निखिल पाटील तसेच बिद्री कारखान्याचे संचालक RS Kamble यांची उपस्थिती होती. या भव्य सोहळ्याने ग्रामीण भागात सणासुदीचा उत्साह द्विगुणित केला असून पारंपरिक शर्यतींना मिळणारा प्रतिसाद हा संस्कृतीच्या जपणुकीचा ठसा असल्याचे वक्तव्य मान्यवरांनी यावेळी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.